हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत ना? हे बघा, गव्हाच्या पिठापासून तुम्हाला मी आज नाश्ता बनवून दाखवणार आहे. तेच तेच खाऊन तुम्ही जर बोर झाला असाल तर गव्हाचा पीठ आणि रव्यापासून बनवला मी छान डोसा. डोसा नक्की तुम्हाला म्हणजे ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा.
एक वाटी गव्हाच्या पिठापासून आज तुम्हाला मी नाश्ता सांगणार आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. ह्या भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठ काढून घेते आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला थोडासा पाऊण वाटी रवा. यात घालत आहे थोडासा पाऊण वाटी रवा आणि हे मिश्रण थोडं थोडं पाणी घालून काढून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच घालायचं आहे. अशा प्रकारे मिश्रण झालेलं आहे. आता हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि याच्यासाठी लागणारं साहित्य काढून घेते मी. पण तुम्ही बघा, पूर्णपणे व्हिडिओ बघत जा, त्याने जेणेकरून पूर्णपणे स्किप न करता व्हिडिओ बघितला तुम्हाला रेसिपी कळत जाईल. त्याचसाठी घेतलेला एक मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला छोटं टोमॅटो आणि कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला एका पॅनमध्ये गॅसवरती तेल ठेवायचं आहे. तोच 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 नाश्ता खाऊन तुम्ही बोर झाले असाल. माझ्याकडे छोटी पॅन आहे, तुम्ही बघू शकता. ही छोटी पॅन मी तडका कधी म्हणजे तडक्यासाठीच घेतलेली आहे. तुमची मुलं जर कोणताही नाश्ता खाऊन कंटाळले असतील तर हा नाश्ता तुम्ही करूनच बघा, तुम्हाला खूप छान आवडेल आणि मुलंही आवडीने खातील. कढईतलं आपलं पाणी संपलेलं आहे पॅनमधलं, याच्यामध्ये घालून घेऊया चवीनुसार तेल. याच्यात आपल्याला कांदा टोमॅटो फ्राय करायचे आहे. सगळ्यात आधी याच्यात घालून घेते मी जिरं आणि थोडीशी मोहरी. मोहरी तडका झाल्यानंतर आपल्याला याच्यात कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा झाला की नंतर टोमॅटो घालून घ्यायचे आपल्याला. अशा प्रकारे छोटी पॅन तुमच्याकडे असली तर करत जा, तडका वगैरे छान होतो आणि तेलही कमी लागतं आणि सुंदर फ्राय केला जातो. आणि हळद राहिलेली ती माझी घालून घ्यायची, तर हळद टाकलेली आहे आणि याला छान फ्राय होऊ द्यायचं आहे मिरची पावडर आणि हळदीला. आपलं फोडणी झालेली आहे. फोडणी आपण आता मी गॅस बंद करते.
पॅन थोडी सरकते मागं पुढे का छोटी असल्यामुळे. मिश्रण भिजवून ठेवलेलं होतं, रवा टाकल्यामुळे थोडा वेळ त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घेते आणि आपलं जे तडका आहे तोही घालून घेते. अशा प्रकारचे तडका झालेला आहे तोही मी याच्यामध्ये टाकून घेते चमच्याच्या साहाय्याने आणि त्याला मिक्स करते. छान कलर तुम्ही बघा दिसत आहे, अजून पूर्ण मिक्स पण झालेलं नाही आपलं. याच्यापासून तुम्हाला छान मी एक नाश्ता आज वेगळा बनवणार आहे, तर पूर्ण स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. अशा प्रकारे मी गॅसवरती नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे आणि त्याला लावून घेणार आहे तेल. याला तेल लावून घेते. माझ्याकडे असा फायबर म्हणजे ज्या प्लॅस्टिकचा तो हे स्पॅच्युला, त्याने मी याला तेल लावून घेते आणि गॅस आपला सुरू आहे फुल याच्यावर फुल स्पीडवर याला तपून घेते म्हणजे तव्याला. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. अशा प्रकारे गॅस पाहायचा आपल्याला तपलेला म्हणजे सॉरी अशा प्रकारे आपल्याला तवा पाहायचा आहे तपलेला. आता हे बघू शकता त्यातून वाफा निघू राहिल्या. आता आपल्याला ते बॅटर आहे जे आपण कालवून ठेवलेलं आहे ते याच्यावरती टाकायचं आहे. अशा प्रकारे बॅटर मी याच्यावरती टाकून घेत आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्यानेही टाकू शकता, मी हातानेच टाकून घेत आहे. छान तपलेला आहे आपला गॅस म्हणजे सॉरी तवा आणि मी हातानेच याला कालवून घेणार आहे, कारण की चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित कालवता येत नाही. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती छान आपला धिरडा झालेला आहे. तुम्हाला जर तोच नाश्ता खाऊन खूप कंटाळले असाल तर गहू आणि रव्यापासून हा शानदार नाश्ता छान तयार होतो. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. आणि याला आपण आता पलटून घेऊया सराट्याच्या साहाय्याने. एका साईडने छान होऊ द्यायचा आहे, याला थोडा वेळ लागू द्यायचा. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे चिपकला नाही. हे बघू शकता पलटून घेतलेला आहे आणि त्याला चांगलं क्रिस्पी होऊ द्यायचं आहे आपल्याला. चव तर खूपच छान लागते, एकदा भन्नाटपैकी करून बघा. माझी रेसिपी कशी आवडली नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे दुसराही मी टाकून घेतलेला आहे, तो त्याच्याही एका साईडने छान झालेला आहे. त्याची साईड आपण पलटून घेऊया.
सॉरी, थोडासा तुटलं झालेला आहे. तर थोडा वेळ अजून होऊ देऊया, म्हणजे तो तुटणार नाही. अशा प्रकारे पलटून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळीदार झालेला आहे आणि छान पण आलेला आहे. गव्हाच्या एक वाटी पिठापासून आपण 3-4 आपले डोश्यासारखे डोसे आपण बनवू शकतो आणि मुले कंटाळणार नाही वेगवेगळे खायला. पोहे उपमा खाऊन खाऊन बोर झाले असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा. हे बघू शकता, या डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे, त्याला असे रोल केलेले आहे. आता रोलला आपण कापून घेऊया अशा प्रकारे मध्यभागी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपला नाश्ता तयार आहे. याच्यासोबत आमटी केलेली आहे मी. हे बघा, जाळीदार आपला एकदम हे आलेला आहे. असे बघू शकता आपल्याला रोल्स पाळून घ्यायचे, रोल्स थोडे बिट्ट पाळायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किती जाळीदार आपला डोशासारखा डोसा बनवून तयार आहे गव्हाच्या आणि रवाच्या पिठापासून. रेसिपी आवडल्यास रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.